ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मेष राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्ट लोकांकडनं आपल्या जीवनातील समाधान तसेच आपल्या शंखांची सोडवणूक आपण करू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. मित्रांनो, मे महिन्यामध्ये बरेच ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात 1 मे या दिवशी देवगुरु बृहस्पती वृषभ राशीमध्ये येणार आहे. 10 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 19 मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 31 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 6 मे या दिवशी शुक्र ग्रह अस्त होत आहे आणि त्यानंतर 8 मे म्हणजेच 2 दिवसांनी गुरुग्रह सुद्धा अस्त होतोय. याचं कारण असं की सूर्यदेवता ही या ग्रहांच्या अत्यंत निकट म्हणजे जवळ येते आहे. मग या संपूर्ण महिन्यामध्ये ग्रहांची स्थिती कशा प्रकारे फलदायी असेल या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. प्रथम स्थान, या स्थानाला स्वभावाचं स्थान म्हणतात, व्यक्तिमत्वाचं स्थान आहे. या स्थानातला ग्रह मंगळ ग्रह मालक हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण मे महिन्यामध्ये विचारांमध्ये दोलायमान स्थिती राहील. एखादा निर्णय घेऊ की नको घेऊ, मनामध्ये अस्वस्थता, विचारांमध्ये अनेक प्रकारची रेलचेल, लोक काय म्हणतील, समाज काय म्हणतील या विषयाच्या विचारानं मन अगदी त्रस्त होऊन जाणार आहे.
ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय, तुम्ही निर्णय घ्या आणि त्या निर्णयावरती पुढे चला. कोणाच्याही सल्ल्याची तुम्हाला गरज नाहीये, तुम्ही सक्सेस व्हाल. फक्त कुठल्याही वाईट मार्गाचा अवलंब करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, वाईट संगतीमध्ये जाऊ नका, अन्यथा तुम्ही फसू शकतात, अटकू शकतात. गाडी वाहन हळू चालवा, हे ज्योतिषशास्त्र या महिन्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाची सूचना देत आहे. द्वितीय स्थानामध्ये गुरु, सूर्य आणि शुक्र यामध्ये अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गुरु पहिल्याच दिवशी मे महिन्याच्या दिवशी या स्थानामध्ये विराजमान होत आहे. आणि विशेष म्हणजे गुरु महाराज येत आहेत तर ते प्रथम स्थानामध्ये वृषभ राशीमध्ये ज्या वेळेला ते येतील तर राशीच्या मेष राशीला ते पहिले असणार आहे. म्हणजेच पहिला गुरु तुमच्या राशीला सुरू होतोय वृषभ राशीच्या लोकांना. परंतु मेष राशीच्या लोकांसाठी याची फलप्राप्ती कशी असणार आहे तर ते मेष राशीतनं वृषभेत जाणार आहे. म्हणजेच दुसरा गुरु मेष राशीच्या लोकांना आहे. मित्रांनो, धनप्राप्तीच्या दृष्टीनं हा गुरु अत्यंत लाभदायक आहे, मोठी धनप्राप्ती करून देणार आहे. अडलेल्या कामांना तो परिपूर्ण करणारा असा हा गुरु लक्ष्मी प्राप्त करून देण्यासाठी इथे आलेला आहे. परंतु ही पहिल्या महिन्यात लगेच होईल का लक्ष्मी प्राप्ती, तर तो गुरुग्रह तिथे अस्तंगत झालेला आहे. अस्तंगत होणं म्हणजे काय, त्याची शक्ती क्षीण होणं, त्याला त्याचं कार्य करता न येणं. हा एवढा महिना तुम्हाला गुरुग्रहाच्या फलप्राप्तीसाठी थोडासा वेळ लागेल, परंतु मेष राशीच्या लोकांसाठी तो धनवान करण्यासाठी आलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गुरु बदलाचा आपण व्हिडिओ पण दिलेला आहे मेष राशीच्या लोकांसाठी. तसंच द्वितीय स्थानाचा मालक ज्यावेळेला द्वितीय स्थानामध्ये येतो त्यावेळेला अनेक प्रकारचे सुख आपल्या समोर येतात. अनेक प्रकारचे वस्त्र घेणं असेल, दागदागिन्यांचे हौस असेल, वाणीचं स्थान हे लोकांना जिंकून घेणं असेल, आपलं कार्य पूर्ण करून घेणं असेल, आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं व्यक्तिमत्व एवढं आकर्षक या महिन्यामध्ये असणार आहे की लोकांना आपण आपल्या वाणीने आपलंसं करून घेणार आहोत. कुटुंबातील आर्थिक प्रश्न या संपूर्ण महिन्यामध्ये सुटतील. याचबरोबर परिवाराला तुम्ही बाहेर घेऊन जाणार आहात, त्यांना तीर्थयात्रा असतील, परदेश गमन असेल. याचबरोबर कुटुंबातल्या भौतिक गरजा सुद्धा तुम्ही पूर्ण करणार आहात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा व्ययातनं लग्नामध्ये येतोय. म्हणजेच बहीण भाऊ हे आपल्याला बुद्धी देतील, म्हणजेच त्यांच्याकडे चांगलं एखादं प्रपोजल असेल, मग ते व्यवसायाच्या संदर्भातला असेल, आपल्या पिढीजात पूर्वजांच्या संदर्भातील काही जमीन जागा असतील, त्यातील मार्ग मोकळे व्हावे असं काही असेल तर तोही विषय प्रामुख्याने जर त्यांनी घेतला तर त्या विषयाची सोडवणूक या महिन्यामध्ये तुम्ही करू शकाल आणि प्रॉपर्टीचे काही प्रश्न मार्गी लागणार आहेत. चतुर्थ स्थानामध्ये कर्क राशी विराजमान आहे. या महिन्यामध्ये निर्णय जर स्वतःचा स्वतः घेतला तर वास्तुयोग अतिशय उत्तम आहे. याचबरोबर एखाद्या ठिकाणी चांगली शेतकीय जमीन घेण्याचा योग पण उत्तम आहे. नवीन काही कार्यभाग आपल्याला करायचा होता, बऱ्याच दिवसांची इच्छा होती, घरामध्ये काही नवीन वस्तू आपल्याला घ्यायच्या होत्या, त्या गोष्टीची परिपूर्तता होत नव्हती, ती परिपूर्तता होण्याचा योग या मे महिन्यामध्ये आलेला आहे. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता 14 मेला वृषभ राशीमध्ये येतोय मेषेतनं. म्हणजेच मुलांचं शिक्षण परिपूर्ण होणार आहे, नवे नवे त्यांना नोकरीचा योग आहे. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या कार्याची परिपूर्तता, शिक्षणामध्ये परिपूर्तता होण्याचा योग या महिन्यात आहे. तसंच ज्या मेष राशीच्या लोकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे, अनेक दैवी उपाय केले, डॉक्टरी उपाय केले, यश मिळत नव्हतं किंवा येत नव्हतं, ते येण्यासाठी म्हणून तुम्ही अनेक प्रयत्न केले, परंतु या महिन्यामध्ये अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र असा सर्वांना आनंद देणारा, पितरांचा अक्षय्य असा पितरांच्या उद्देशानं केलं जाणारं, लक्ष्मी प्राप्तीच्या उद्देशानं केलं जाणारं, मनांची पूर्तता केला जाणारा असा हा सण या महिन्यामध्ये येतोय, सर्वांना आनंद देणार आहे. अक्षय जे कधीही क्षय पावत नाही. व्हिडिओच्या शेवटी आपण काही उपाय देणार आहे ज्यानं आर्थिक समस्या असेल, पितृदोष असेल, याचं निरसन होणार आहे. ते जर उपाय आपण केले तर संततीचं सुख या महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकतं. संततीचा आपल्या मनातील जो आनंद आहे की खूप दिवस झाले संतती राहत नव्हती, बाळ राहत नव्हतं आपल्याला, ते आपलं मनातलं कार्य जे आहे ते परिपूर्ण होणार आहे. मुलांचं शिक्षण परिपूर्ण होणार आहे. याचबरोबर जी आपली इष्टदेवता आहे तिची सेवा साधना जर आपण या महिन्यात केली तर ती सुद्धा परिपूर्ण होऊ शकते. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये कन्या राशी आहे आणि महिन्याच्या अगदी शेवटच्या दिवशी बुध ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील आणि ते वृषभ राशीमध्ये जातील. परंतु 10 मे पासून ते लग्नी स्थित असणार आहे. त्यामुळे आरोग्याच्या समस्या छोट्या मोठ्या सोडल्या तर मोठा काही असा आजार, व्याधी, पीडा तुम्हाला अजिबात नाही आहे. नोकरीच्या दृष्टीने म्हणाल तर नोकरीचे योग आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी क्षेत्रामध्ये असेल, त्यामध्ये चांगल्या जॉबची तुम्हाला योग जुळून येण्याचा कालावधी या संपूर्ण मे महिन्यामध्ये आहे. सप्तम स्थानामध्ये तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हे स्वतःच्या वृषभ राशीमध्ये 19 मे पासून आहे. वर्षातनं फार अशी कमी स्थिती होते की गुरु, शुक्र आणि सूर्य हे तीन ग्रह एकत्रित येतात आणि सूर्यग्रह तिथे आला की त्या दोन्ही ग्रहांना तो अस्तंगत करतो. स्वतःचं तेज हे अत्यंत देदीप्यमान तो करत असतो. परंतु या महिन्यामध्ये मोठ्या परिवारातील चांगलं स्थळ, विवाह योग जुळून येण्याचे मेष राशीच्या जातकांचे योग आहेत. ज्या मुली असतील त्यांना मनासारखा जोडीदार, परदेशामध्ये नोकरीला किंवा सरकारी नोकरीला वास्तुयोग असलेला, वाहनयोग असलेला, किंवा ज्या मुलांची इच्छा होती की मला एखादी जी पत्नी म्हणून माझ्या आयुष्यात यावी ती मुलगी नोकरीला असावी, ती इच्छा परिपूर्ण होण्याचा योग आहे. फक्त तुम्ही जर भागीदारीत काही व्यवसाय करू इच्छित असाल मेष राशीचे लोक, तर मी सांगेल थांबून घ्या, भागीदारीमध्ये काही व्यवसाय करू नका. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, अष्टमेश व्ययात आहे विपरीत नावाच्या राजयोगामध्ये. अग्नीपासनं भीती, वाहनापासनं भीती, वाईट संगतीच्या लोकांपासनं भीती आणि त्रास होण्याचा संभव मेष राशीच्या लोकांना आहे. म्हणून त्यांनी या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी. जे काम आपल्याला माहिती नाहीये त्यामध्ये अट्टहास करू नका, अतिताईपणा करू नका, आपण फसून जाल. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटले गेलेलं आहे.
गुरुदेवता आपलं राशी परिवर्तन करताय. मेषेतनं ते वृषभमध्ये येत आहे आणि मेष राशीला ते दुसरे आहेत. धनस्थानात आले, धनाची प्राप्ती घेऊन आलेले आहेत आणि त्याचबरोबर भाग्याची साथ सुद्धा मेष राशीच्या लोकांना मिळणार आहे. या संपूर्ण स्थित कालावधीमध्ये देवतेंची सेवा, आध्यात्मिक कार्यामध्ये रुची, अध्यात्मात्म लक्ष्मी प्राप्ती, मग प्रवचनकार, कीर्तनकार, ज्योतिषी, आध्यात्मिक कर्मकांड, याचबरोबर धर्माचं शिक्षण, वादन असेल, गायन असेल, नृत्य असेल, पखवाद्य असेल, संगीत कला असेल, या सर्व कार्यामध्ये मेष राशीचे जातक असतील तर त्यांना चांगलं यश मिळेल. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलं आहे. स्वामी शनिदेवता एकादश स्थानाला स्थित आहे. कोर्टाच्या केसेसचे जे कामं आहेत ते या मे महिन्यात पूर्ण होणार आहेत. न्यायाधीशाची परीक्षा वकिलांनी दिलेली असेल त्यामध्ये यश येईल. Civil engineer, architect, government contractor, रोडचे कामं घेणारे लोक, PWDमधील लोक, या लोकांसाठी हा महिना अतिशय लाभदायक आहे. त्यांच्या कार्याची पावती त्यांना अतिशय यशस्वी देणारा आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलं आहे. तत्पूर्वी एकादश स्थानामध्ये लाभस्थानाचा विचार आहे, त्यामुळे लाभ सर्वांकडनं आहे, फक्त ते स्वीकारता आले पाहिजे. आणि या लाभांचा व्यय जर बघायचा असेल तर तो मोक्षस्थान आहे. तेथे मंगळ आणि राहू ग्रह विराजमान झालेला आहे. मंगळ राहू अंगारक योगाची युती तयार करतात. रागीटपणा, चिडकापणा, कुणाचे ऐकून घेण्याची भूमिका त्यांची नसते. आणि ह्या महिन्यात तर अनेक लोक तुम्हाला सल्ले देणार आहेत. म्हणून मी सांगेल सर्वांचं ऐकून घ्या, प्रतिक्रिया नका देऊ आणि निर्णय तुम्ही घ्या. मग बघा हा महिना तुम्हाला किती सुंदर आणि चांगला जातो. मित्रांनो, या संपूर्ण महिन्यामध्ये अनेक देवतांचे अवतार झालेले असल्या कारणानं हा महिना अतिशय पवित्र समजला जातो. विशेष करून या महिन्यामध्ये जर आपण पितरांना अक्षय तृतीयेच्या दिवशी मी सांगतो त्या मंत्रानं तिळाचं तर्पण केलं, त्यांचं स्मरण केलं किंवा या मंत्राचा 108 वेळेला जर आपण जप केला तर नक्की पितृदोष आपल्या पत्रिकेतनं निघून जाईल. खात्रीलायक सांगतो मित्रांनो. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात.
अत्यंत सोपी पितरदेवांची ही गायत्री आहे. हिचा जप जर तुम्ही केला तर आपल्याला अक्षयी अशी पितरांची कृपा होणार आहे. या दिवशी गोरगरिबांना भोजन देणं, पाण्याची व्यवस्था करणं, ज्यांना लक्ष्मी प्राप्तीच्या दृष्टीने जर प्रयत्न करायचा असेल त्यांच्यासाठी मंत्र आहे आणि तो या अक्षय तृतीयेलाच करा आपण. ओम श्रीम श्रियै नमः या मंत्रानं माता लक्ष्मी देवतेची पूजा तुम्ही करा, नक्की तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती चांगली होईल. या दिवशी थोडंसं सोनं आपण खरेदी करा, एखादी चांगली गोष्ट वाचन असेल ते आपण करा. आपण ज्या क्षेत्रामध्ये असू ती थोडी तरी करा, ते कार्य थोडं तरी पुढे न्या त्या दिवशी आणि सत्कर्माच्या दृष्टीने करा, फलप्राप्तीच्या दृष्टीने करू नका. ते कार्य अक्षय चालेल आणि प्रगती देणारं ठरेल. आपल्यासाठी शुभ अंक 1 आहे, अशुभ अंक 3 आहे. आपल्यासाठी शुभ रंग केशरी आहे, अशुभ रंग पिवळा आहे. शुभ दिवस ज्या दिवशी आपण चांगल्या कार्याची सुरुवात करू शकतात 6 तारीख, 7 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 11 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. त्यामुळे आपण लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.